सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल होता घरचा साज नवीन खरेदी आणि पड्याल होता आमदार बहात्तर बहात्तर. लढत झाली. पड्याल होता सौरभ बाउंडीचा आणि आड्याल होता बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडाचा. आड्याल होता राजा राजा घरचा साज आणि पड्याल होता शंभू आणि आमदार. गाड्या सोडाय गेलेले आपण बाहेरून चालत यायचंय, एकानं सुद्धा मधनं यायचं नाही. त्या बैलगाडी मालकाची सीमेला गाडी कडून आली, त्यांची तळमळ बघा, थोडासा विचार करा. आपलं झालं म्हणजे दुसऱ्याचं झालं नाही, विचार करा. आपला ते बाब्यान दुसऱ्याचं ते कार्टा असं करू नका. या बाहेर नाही खायला चालत आलेले पैलवान, या बाहेर चला पाय उचला. द्या निकाल कार्लोस. सेमी फायनल तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल फायनल झाली. गाडी पात्र झाली. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी रमेश कबाले पाटील पोलीस पाटील विंग कराड या गाडीचा एक नंबर आला. आणि क्वाट आ? गाडी फॉल आहे का बघा, चेक करा.